तर नमस्कार मंडळी, परत आज संडे आहे, गावी होतो, वोटिंगसाठी गावी आलो होतो. आणि सकाळ झाली, आता आंघोळ वगैरे केली आणि बोललो जरा वाडीत जाऊन राऊंड मारून येतो. काही लोक आलेत गावी वोटिंगसाठी, तर मुलं जरा वाडीत जाऊन राऊंड मारून येतो. कोण आहेत, काय चाललं आहे बघून येतो जरा. आंबे वगैरे पिकलेत, काजू वगैरे आलेत, तर राऊंड मारून येतो, बोललो बघतो काय चाललंय ते. तर ए पप्पा कुठं आहे? पप्पा कुठं आहे?
मुंबईला.
आले नाहीत? अच्छा, लहान मुलांना सोडून वगैरे गेलेत.
ब्लॉगर.
हे काय मिरच्या सुकत घातल्यात ना? मिरच्या वगैरे पण सुकत घातल्यात. ह्या घरीच बनवल्यात ना?
आमच्या नाही.
अच्छा अच्छा, कधी आलास?
आजच आलो.
कसा रे ब्लॉगर?
जाणार कधी आहेस? उद्या?
आजच.
अच्छा अच्छा, लगेच.
लगेच.
काय आंबे वगैरे आलेत का रे?
आले आंबे, हे काय किती आंबे आहेत वरती.
बघू दे.
सीताफळ आहे, आंबे आहे.
हा रे, आहेत तिथे कलम वगैरे थोडे आलेत आंब्यावरती. कोण नाही, बहुतेक घरं बंद पडलेत आता. पहिल्यासारखी माणसं राहिली नाहीत गावी, घरं वगैरे बंद पडलेत जास्त करून. होय, काय करतेस?
काय बाबा.
काय खेळताय रे? कुठला गेम खेळताय?
Free fire.
ए ए ए ए, तू इकडे आलायस? हा,
हो.
ते इकडेच असतात.
चला नदीवरती येता का रे?
कसं म्हणतो तू?
हा
कसा म्हणतो?
हा,
कुठून बनवला सुनील?
कुठून नाही, चल चल,
तू येडा बिडा नाही आलाय?
पडशील. रायजा आलाय काय?
राजेश आलाय.
हा मग चल चल, हा, इकडून जाऊया.
इथून ये.
आंबे वगैरे आले तर इकडे चांगले काल माझे.
तुझ्या
तुझ्याकडे पकड. बाकीकडे संतोष वगैरे कोण नाही आलाय ना?
कोण नाही, ते आता गोंधळ आहे ना रे.
हां हां,
दोन 2 दिवसांनी लगेच येते सगळे.
अच्छा अच्छा,
7, 8, 9 तारखेला येते.
हां हां. ओ माणसानो, काय बसलो? निलेदा कुठं आहे?
हवाय झोपलाय, त्याची काय झोपलाय.
काय एवढ्या लवकर?
काय आणलं?
हा औषध आहे.
असू दे, असू दे.
कुठं आहे?
पाहिजे.
नाही, झोपू द्या, झोपू द्या.
आम्हाला जेवायचे काय, जेवाय पैसे दिले?
हा काय ना आपला असाच.
पाहिजे. औषध.
ये इकडे इकडे. कधी आलास?
काल.
काल मग खालती आलास नाही तो?
नाही.
का?
नाही, मम्मीने वाटलं.
कधी आलास तू? आलास कधी?
काल.
हा सांगितलंच नाही तो मला.
झाले 2 दिवस.
मम्मी कुठं आहे? मम्मी कुठं आहे?
अशा आतमध्ये.
काय करते?
काय?
काय आहे म्हणजे?
खाली जेवण बनवत असेल नाही तर.
तुला काय सांगत नाही, माझ्या हातात देतो सगळं.
हो वाय, काय करतेस?
काय
ताई कुठं आहे?
काहीच नाही.
काय करते?
काय चाललं मनुष्य? अरे बस ये.
ए, शिमडी.
शी काही बाजू.
ताई कुठं आहे?
हा?
तिकडे खाली आहे सोबाईकडे. जेवण बनवतायत.
तिकडे आहे. अच्छा अच्छा. शेंगा आहेत रे अजून वरती.
आलो आलो.
काय
बाबांनी वाटत.
काय मग बरे आहेस ना?
काय बरी चालून चालून भेरकांडे जातात.
का?
मला चालवत नाही ना.
आता काय वय झाला?
वय जरा कमाल मोडलेली.
तू आता पूजा करतेस? लवकर करतेस.
ते ब्लॉग बघतो आम्ही, टीव्हीवर लावतो.
मग आता हे पण बघशील.
नदीवरचा एकदा लावला होता.
मग वाय काय करते? लिंब आलेत? हा लिंब काढतेस?
कशाला?
आलेत ना?
काढू नका लिंबा, एक लिंबाला हात नाही लावून द्यायची.
अजिबात लावून देऊ नको.
काढून घेऊन जातो का मला?
सगळी काढून घे. वा अनुष्का, हाय हाय, एकटी झालीस?
पर्याले.
काय मग खोत खोत बसलोय, बरं आहे ना?
बरं आहे.
आराम चाललाय? हे काय कधी येणार पोरं?
12ला सकाळी.
अच्छा, गोंधळ येतील नाही?
गोंधळा दिवशी सकाळची येणार आहे.
हां हां हां.
हा काय नाटवले पिशवी.
आंबे कुठे पिकलेत अजून? नाही पिकलेत. हो माणसानो,
हो शिंदानू, काय बरं आहे ना?
बरं आहे ना? काय आराम चाललाय?
नारायणला जेवला की नाही?
हा, आता जेवण इकडे खाली आहे ना.
बरं आहे ना? खूप वर्षानं बघितलं ओ नानांना, खूप वर्षानं बघितलं आहे ना?
आता आता जेवण. हा हा हा, तू येतच नाही इकडे खाली तो बघशील कुठं?
तब्येत नाही, मी
हा.
2 वर्ष आलोच नाही.
मग आता पूजेला.
शेंगा येतो संध्याकाळी काढायला.
नाही, पूजा नव्हतं.
हा हाय हाय.
ये, काढ.
होय दादा, हाय हाय हाय, इथनं येतोय. हो.
हे निखिलेश वगैरे आले काय घरी? निखिलेश वगैरे.
आले असणार. अरे काय, नमस्कार.
काय दिलीप, बरायस ना? दिन्या कुठं आहे? अच्छा अच्छा. हा पण घर बंद असतो?
हा, तुमचा हा बंद, हा बंद, तो बंद, तो पण बंद कर.
हा पण घर बंद असतो? कोण नसतो?
सगळी घरं बंद आहेत इकडे. आता हा वाटतो ना इकडे नवीन.
अच्छा, नवीन होतोय. ह्यांचाच ना?
हा, नवीन होतो. हा हा,
यांचाच ना? काय बरं आहे ना?
हो.
बरं आहे ना?
अरे तू येतोस काय गावामध्ये?
हा, येतो येतो.
येतो ना. नजरे नाही पडलास, किती वेळा आलास तर.
नाही, मध्ये नाही आलेलो, नव्हतो आलो.
येतो, फिरत असतो.
नव्हता आला?
नाही नाही
नाही. सप्त्याला होता आला ना?
नाही, सप्ताह पण नाही.
नव्हता आला, नव्हता आला.
सप्ताह नाही, गणपती नाही आणि महिना नाही.
इकडून जाऊया.
इथून इथून
ह्या झाडाखाली दिवसभर आम्ही असायचो इकडे, ह्या पिंपळाखाली.
आलो. हा,
केवढा होता होता तेव्हा, आता कमी झाला त्या बाजूचा.
तोडला असा बघ, मोठा हा तोडलाय.
हा, फांदे फांदे मारलेत ना.
हा, पण हा पिंपळा निसा पाण्याची हल्लेली असायची, अशी हलतात अशी.
हा, संध्याकाळी हो वाघा आहे बघ इथं ऑलरेडी आहे.
ऐक ना, मस्त नदीत बसूया बाबा.
हा.
कोण आहे? हा, चल मग लोकं.
<laughs>
हे तर काढलास की नाही?
हाय, काढलाय ना, येतायत. आईच नाही घरात ती काय. ए, भाज्या पण केल्या इकडे, मिरच्या वगैरे लावले. पिकलाय कुठला तो सांग मला फक्त.
हा बा, एकदम कॉर्नरचा.
हा वाला.
हा.
अजून एक आहे तिकडे पण पिकला वाटतं. बाबा आहे काय?
हा, काढ.
काय घेशील ना?
अरे आपलं को झेल परत.
दोन आहेत, काढू दोन्ही पण.
काढ.
घेशील काय?
हो.
आणि हात घालावा जरा. बोलून पहिलाच वाजता गेलो मला. नाही. हो. तिसरे. तीन जोकर होते.
आउट ना 75 होतो.
इकडे इकडे एक इकडे एक तिकडे त्या साईडला.
नाही नाही.
हा.
हे काय मिरच्या ही करतेस?
हो, मिरच्या.
हे आपल्या घरच्या आहेत ना?
नाही बा.
मग?
बाबा, घरच्या कोण पिकवील?
काय?
बाजारात ना आणले आहेत 5-6 किलो.
पण कशाला आहे? मसाल्याला की कशाला?
मसाल्याला, मुंबईला मसाला नाही.
महा मसाला कुठं कुठं जाणार?
कुठे आहे आपल्या सुतारवाडीत.
तू जाणार कधी मुंबईला मग?
मला टाईम आहे अजून, पोरांना शाळा चालू होईल तेव्हा.
अच्छा अच्छा.
हा, टाईम.
हे पोरं आहेत तो पण आहेत.
हो हो, टाईम आहे अजून.
वांगुदा काय मग, बरं आहेस ना? ती मागची पाडी कुठं आहे ती? हीच आहे ना ती? मी इथं ह्या पडीत होती ती, हीच काय ती? अक्षय आहे हो, अक्षय आंघोळ करतोय हा? आता कार पाणी आता आंघोळ करणार. ए, अक्षय, मी खालती आहे. हा हा, मी खालती जाऊन आलो. हा, येतो येतो, जाऊन आलो. चलो. अच्छा अच्छा, गुरा घेऊन चाललं. अच्छा अच्छा, हो. हा, पोरांना मजा येते जरा गावाला आल्यावरती. सुई.
चल. भाजी खाते.
पादा ना सोडून द्या आता.
नाही असत ना त्याला हे नाही त्याला गावं नाही हे झाली त्याला.
मग हे बघा काय आहे, काजू आहे.
7 फूट पुढे खाली
बी पण आहे त्याला.
बीज उडून खाली करून टाकील तो.
सुई.
कुठला गावात काय आता आहे रानात तरी?
कोण?
आता रानात काय आहे?
हो, खायला पण काय नाही त्यांना.
खायला काय नाही देणार.